श्रीराम नवमीच्या शुभ मुहूर्तावर पानिपोईचे उद्घाटन स्वर्गीय माता दिनजी बनवारी लालजी शर्मा यांच्या स्मरणार्थ राजस्थान युवक मित्र मंडळ नवापूर यांच्यातर्फे श्रीराम नवमीच्या शुभ मुहूर्तावर मोफत पानपोईचे ज्येष्ठ नागरिक तुलशीराम शर्मा यांच्या हस्ते श्रीफळ फोडून उद्घाटन करण्यात आले यावेळी माजी नगरसेविका मंगला सैन विजय सैन रुडमल शर्मा टेकचंद शर्मा शंकर दर्जी महेश शर्मा मुन्ना सैन दुर्वेश अग्रवाल जयंतीबाई अग्रवाल उमेश अग्रवाल मनोज शर्मा नरेश शर्मा गोपी सेन जगदीश सेन विकी सेन हवन शर्मा विजय सेन दिमेश अग्रवाल नीतू शर्मा मामराज शर्मा बाबू अल्पेश सेन फकीर अग्रवाल मनोज प्रजापत संजय पाटील आदी उपस्थित होते राजस्थान युवक मित्र मंडळ मोफत पाणीपोईचे नियोजन वीस वर्षापासून करत आहे शहरातील लिंबडावाडी भागात या मोफत पाणीपोईचे आयोजन करीत असतात लिंबळावाडी हा भाग नेहमी गजबजलेला भाग असून या भागात गुजरात राज्यातील नागरिक रिक्षाने नवापूर परिसरात येत असतात नवापूर तालुक्यातील ग्रामीण भागातील ग्रामस्थ बाजार करण्यासाठी नेहमी येथे येत असतात त्यांना थंडगार पाणी मिळावे यासाठी राजस्थान मित्र मंडळाचे विजय सैन अमित अग्रवाल सुरेश अग्रवाल गोलू अग्रवाल हे मोफत पाणपोळी सेवेचे नियोजन करीत असतात या स्थूत आयोजनाबद्दल परिसरातून कौतुक करण्यात येत आहे परिवर्तन ट्वेंटी फोर न्यूजसाठी रसिक गावित नवापूर तालुका प्रतिनिधी राजस्थान मित्र मंडल बीस साल से पानी पोई का कार्यक्रम चालू कर रखा है पर आज माता दिन की शर्मा इनकी स्मृति में आज पानी पोई का अपन ने उद्घाटन करा है जो अब ये भी चालू ही रहेगा और ये पानी पोई उद्घाटन इनने जो करा है इसका श्रेय सभी परिवार वालों को जाता है और बहुत अच्छा उत्क्रम है जल ही सेवा है जल जैसा कोई उपाय नहीं है अगर जल अगर मिलता है ठंडा उससे ज़्यादा कोई चीज़ का आनंद ही नहीं है जीवन में जय श्री राम